त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की आपण ड्रॅगन फ्रूटची शेती ही काळ्या रानात करू शकतोय का? मी तुम्हाला सांगितलं ड्रॅगन फ्रूट ही कुठल्याही मातीमध्ये कुठल्याही रानामध्ये येण्यासारखं पीक आहे. त्याला फक्त पाण्याचा निचरा ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ब्लॅक सॉईल जरी असेल तरी चालेल, पण तुम्हाला त्याला बेड करावे लागतील जेणेकरून मधल्या पट्ट्यातून पाणी तुमचं निचरा झालं पाहिजे. अगदी आमच्या रुक्मिणी फार्मचा देखील 35 फूट धर नसलेल्या काळ्या क्षेत्रामध्ये देखील 7 एकरचा जवळपास ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. तुम्ही कधी येऊन तुम्ही त्या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. अतिशय सुंदर असा तो प्लॉट आहे. त्याच्यामुळं जरी ब्लॅक सॉईल असेल, मुरमाची रान असेल किंवा चुनखडीचं रान असेल, करलाचं रान असेल, थोडीशी मुळी चालायला अडचण येईल, पण ड्रॅगन फ्रूट येणार नाही असं नाही. 100% तुम्हाला तिथं देखील चांगले रिझल्ट मिळू शकतात.